नमस्कार मंडळी, शुभ दसरा. आपल्याला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मी समीक्षा पिंपळकर, आपल्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता सकाळचे सहा वाजलेत. मी आता चालायला बाहेर निघाली. तर कावळ्यांचा आवाज, चिमण्यांची चिवचिवाट चाललेली तर आहेच. घटस्थापना झाल्यापासून आत्ताचे आज अकरावा दिवस. तर मी दहा दिवस सतत बिना चप्पलची चालते. तर बिना चप्पलची चालल्याने आपल्या शरीराला खूप फायदे आहेत. हा काय काय डॉक्टर काय करतात की एखाद्याला आजाराला आजारी माणूस आहे आणि त्याला कुणाला कधी झोप येत नाही, कुणाला काय, अशी काही काही कारणं असतात. तर त्या कारणांसाठी अशा प्रकारच्या चपला देतात की त्या चपलांना असे टोचण्यासारखे असतात. तर ते आपल्या तळव्यांना टोचले की आपल्या शरीरातले काही आजार कमी होतात आणि झोप लागणे वगैरे, पुन्हा रक्तस्राव चांगला होतो. तर ते होण्यासाठी डॉक्टर आपल्याला तसल्या चपला देतात. तर आपण असं कधीतरी बिना चप्पलचंच जर चाललं बाहेर तर ते त्याचे अनेक फायदे आहेत आपल्यासाठी. म्हणजे चांगली झोप लागणे, पुन्हा रक्तस्राव चांगला होणे. तर असं आपण कधीतरी करावं असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगू शकता. यावर्षी खूप त्रास झाला पायाच्या तळव्यांना. म्हणजे काय झालं की हे असे रस्त्याला खड्डे असे आहेत आणि ते खड्डे बुजवायला त्यांनी खडी आणि खडी आणि वाळू न वापरता तर त्या लोकांनी खडी आणि रेव जास्त वापरल्यामुळे रस्ते काही चांगले राहिले तर नाहीच, पण जिकडे तिकडे बघावं तर हे असे खड्डे आणि अशी बारीक अशी खडी, बारीक बारीक रेव अशी ती पायाला खूप टोचली. तर हे आता दस्तुरी ते खेड बहुतेक रस्ते हे असेच आहेत, खूप खराब. आप आम्ही रिक्षाने जातो ना, तर रिक्षाने जाताना पण खूप म्हणजे त्रास होतो. म्हणजे गाडी खूप हादरे बसले जातात, त्रास होतो मणक्यांना वगैरे. भरपूर रिक्षा चालकांना पण खूप त्रास होतो, पण ते काही बोलत नाहीत. बोललात काय आलं?
एक लिटर तूप. तूप तूप हो.
तूप झालं तयार? द्या मला पाहिजे. कधी द्याल?
हा, आज आणाय सांगतो.
चालेल. काय रे, थंडी लागते काय तुम्हाला? हो, अभी क्या पाणी रखा है? इतक्या लवकर जेवण बनवताय पहाटे एवढ्या? बापरे, भात घातला आहे. आता काय घालणार इकडे टोपात?
डाळ.
डाळ टाकणार. एवढ्या पहाटे जेवण बनवता तुम्ही?
आठ वाजता कामावर जायला लागेल ना.
हा, असं आहे का?
रानात? कुठे रानात? हा, कसलं काम करता? लाकडांचं. हं, चला. ए दु दुड दुडदुड्या, ए दुड दुड दुडदुड्या, आजपासून तुझं मी नाव दुडदुड्या ठेवलंय. पळ पळ, आता पळतोय. तू पण पळ. तो बघ गेला. पळ पळ. शेण टाकून झालं का? आता काय गुरु बाहेर गेली वाटतं सगळी. मग काय आता तुम्ही झाडून काढताय हे सगळं?
चांगल्या शिवाय आज दसऱ्याच्या.
बस पण बघा कशी हलते ती खड्ड्यांमुळे. कधी ह्या नेत्यांना समजणार कुणास ठाऊक, जनता किती त्रस्त झाले. गाड्याचा प्रवास पण नकोसा व्हायला लागला, एवढा त्रास होतोय. कृपा करून प्रशासनाने या रस्त्याकडे लक्ष लवकरात लवकर लक्ष द्यावे. बाय.